Janrajya news network Malegaon. भगवान बुद्धांना जिथे संबोधी प्राप्त झाली म्हणजे ज्ञान प्राप्ती झाली आणि भगवान बुद्धांनी जगाला मुक्तीचा तथा विज्ञानाचा मार्ग दिला आणि जे संबोधी महाबुद्ध विहार सम्राट अशोकाने निर्माण केलेले आहे. आज जगाला ते प्रेरणा देणारे व जगातील सर्व Sri Lanka, Thailand, Myanmar, Japan, South Korea, उत्तर कोरिया अशा अनेक बौद्ध देशांच्या बौद्ध अनुयायांचे श्रद्धेचे तथा बुद्धांचे हक्काचे स्थान आहे, ज्याला बुद्धगया म्हणून देखील संबोधले जाते. ते बुद्ध विहार मनुवादी ब्राह्मणांनी बळजबरीने बळकावून घेतले आहे. ते जिल्हा गया बिहार राज्यातील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा लढा सुमारे दीडशे ते दोनशे वर्षांपूर्वी पूज्य भंते अनागरिक धम्मपाल यांनी अठराशे पंचवीस ते पस्तीस साली सुरू केलेला हा लढा पुढे पूज्य भदंत भंते आर्य नागार्जुन सुरई रसाई यांनी जिवंत ठेवला. अनेक वर्षानंतर पूज्य भंते विनयाचार्य यांच्या नेतृत्वात पुन्हा एकदा हा लढा गतिमान झाला असून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर याची दखल घेतली जात आहे व महाबोधी महाविहार ब्राह्मणी पंडे पुजाऱ्यांच्या ताब्यातून घेऊन बुद्धांच्या ताब्यात घेण्यासाठी सर्वच स्तरावरून उद्देशांवरून मागणी होत आहे. म्हणून महाविहारांशी संबंधित केंद्र आणि राज्य सरकारच्या एकोणीसशे एकोणपन्नास बीटी एक्ट म्हणजे ब्रिटिशकालीन हा जुलमी कायदा निरस्त करण्यासाठी पूज्य भंते विनयाचार्य यांच्या नेतृत्वात बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून परत महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा लढा सुरूच आहे. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी भिक्खू संघाकडून बिहार बौद्ध गया येथे आंदोलन करण्यात आले होते. मात्र पोलीस प्रशासनाचे दबाव तंत्र वापरून शासनाने ते आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला. म्हणून हे आंदोलन आता राष्ट्रीय स्तरापासून आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचले आहे आणि तसेच महाबोधी विहार मुक्ती आंदोलन हे देशभरात उभारले जात आहे. त्या माध्यमातून महाराष्ट्रभरात पंचशील धम्मध्वज यात्रा जनसंवादाचे नियोजन करून दीक्षाभूमी नागपूर येथून धम्म रॅली काढण्यात आली, जी राज्यभर महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी जनजागृती करत आहे. याच पार्श्वभूमीवर आज या धम्म रॅलीचे मालेगावात जुना बस स्टँड विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे मोठ्या उत्साहात या रॅलीचे स्वागत करत शहर व तालुक्यातील बौद्ध अनुयायी महिला व पुरुष आपल्या लहान चिमुकल्यांसह रॅलीत सहभागी झाले होते. मात्र पावसाचा शिरकाव असतानाही पावसाची तमा न बाळगता अतिशय शांत व नियमबद्ध पद्धतीने धम्म रॅली पार पाडली. तसेच या धम्म रॅलीचे रूपांतर विश्वरत्न परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक एकात्मता चौक येथे सभेत रूपांतर झाले. याप्रसंगी पूज्य भंते विनाचार्य यांनी आपल्या अनुयायांना संदेश देताना सांगितले की मुस्लिमांची मस्जिद मुस्लिमांच्या ताब्यात आहे, ख्रिश्चनांचे चर्च ख्रिश्चनांच्या स्वाधीन आहेत, तसेच जैन धर्मीयांचे मंदिर जैन धर्मीयांच्या ताब्यात आहे. मात्र भारतातीलच नव्हे तर जगातील सर्वच बौद्ध अनुयायांचे श्रद्धास्थान व तीर्थस्थान असलेले महाबोधी महाविहार हे पंडित पुजाऱ्यांच्या ताब्यात आहेत आणि ते शेकडो वर्षांपासून भगवान बुद्धांना विष्णूचा अवतार सांगून खोटा प्रसार व प्रचार करून बौद्ध धर्मीयांचे आस्थान त्यांच्या कब्जात घेऊन बसले आहे. मात्र त्यांच्या ताब्यातून महाबोधी महाविहार बौद्ध भिक्षू व बुद्ध अनुयायी घेऊनच राहतील असे देखील त्यांनी यावेळी सांगितले. व तसेच पुढे ते बोलताना म्हणाले की सम्राट अशोककालीन सर्व मंदिर विहार हे पंड्या पुजाऱ्यांनी बळकवून घेतले आहे, म्हणून कायदेशीर व शांती मार्गाने महाबोधी महाविहार बुद्धांना ताब्यात घेण्याचे आहे. तसेच या र रॅलीची सांगता चैत्यभूमी दादर येथे दोन सप्टेंबर रोजी होणार आहे व राज्यातील तमाम अनुयायांनी चैत्यभूमी दादर येथे या धम्म रॅलीत सहभागी होण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आले.
भारतातील बुद्ध धम्म अहो आहे व जगभरात. आणि मग महाबोधी विहारातून काढू, महाबोधी विहारातून काढू पंडितांची वरात. महाबोधी विहारातून काढू पंडितांची वरात. महाबोधी विहारातून काढू पंडितांची वरात. नाही, जे लोक टाळ्या वाजवतात त्यांना वरात काढायची आहे आणि जे एकदम गप्प बसले तुमचं कसं करायचं? अरे झामल झुमल आदमी जय भीम वाला हो नहीं सकता दादा. मावल्यांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आज तुमच्या अंगावर लाख लाख रुपयाचे दागिने आहेत, तुमच्या अंगावर पंधरा पंधरा वीस वीस हजाराच्या मखमली साडी आहेत, पण त्या पंधरा हजाराच्या साडीवर माझ्या मायमावली रमाईच्या फाटक्या लुगड्याचे उपकार आहे. अरे तुम्ही रमाईच्या लेकी आहेत, तुम्ही भीमाईच्या लेकी आहेत, तुम्ही राजमाता जिजाऊच्या लेकी आहेत, तुम्ही वाघिणी सारख्या डरकाडल्या पाहिजे. कोणाची वरात काढायची आम्हाला? कोणाची वरात काढायची आहे? मग म्हणा माझ्यासोबत, अरे महाबोधी विहारातून काढू, महाबोधी विहारातून काढ.
महाबोधी विहारातून काढू पंडितांची वरात, महाबोधी विहारातून काढू पंडितांची वरात. कारण विदेशी बघा हे आलेले आर्य पाखंडवादाचे करतात कार्य. विदेशी बघा हे आलेले आर्य पाखंडवादाचे करतात कार्य. कुणी आहे बघा आचार्य, कुणी आहे बघा आचार्य, कुणी झाली तर शंकराचार्य, कुणी झाली तर शंकराचार्य. आणि हे लोक आम्हाला म्हणतात की बुद्ध हे अमक्याचा अवतार आहे, बुद्ध हा तमक्याचा अवतार आहे. पण यांना आमचं सांगणं आहे, अरे बुद्ध म्हणतो मी मुक्तिदाता नाही, मी मार्गदाता आहे. मी मुक्तिदाता नाही, मी मार्गदाता आहे. म्हणून तर आमचं म्हणणं आहे तो बुद्ध कोणाचा अवतार नाही रे, तो बुद्ध आमचा तथागत आहे आणि ते महाबोधी विहार आमच्या बौद्धांची अस्मिता आहे. म्हणून ते महाबोधी विहार मुक्त करून आम्हाला तिथे खऱ्या अर्थाने आमच्या बौद्धांचा हक्क पाहिजे आणि तिथे फक्त आमच्या भिक्खू संघाला स्थान पाहिजे माझ्या बांधवांनो. म्हणून तर बोलतोय, म्हणून तर बोलतोय माझ्या बांधवांनो, त्या सूर्यापेक्षाही आग आहोत आम्ही. अरे त्या सूर्यापेक्षाही आग आहोत आम्ही, त्या नागपूरच्या नागवंशीयाचे नाग आहोत आम्ही. अरे भीमानं दिलेला बुद्ध आड येतो म्हणून भास्करा, अबे नाहीतर फाडून खाणारे वाघ आहो आम्ही.
यांच्या धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहून आज आपण या ठिकाणी मालेगाव शहरामध्ये बुद्धगयेमधील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जे चालू आहे, या आंदोलनाकरिता जी रॅली दीक्षाभूमीपासनं ते चैत्यभूमीपर्यंत निघाली, संविधानामध्ये पुढे जोपर्यंत जात नाही, आपले हक्क काय आहे, संविधानामध्ये आपले हक्क काय आहे हे आपल्याला माहिती नाही, तोपर्यंत आपल्याला या सगळ्या मुवमेंटमध्ये सक्सेस होण्याचे चान्स खूप कमी आहेत. हल्लीच्या काळामध्ये या महाबोधी महाविहाराचं मुक्तीचं जे आंदोलन आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये आपल्याकडे जज नाहीये. बघा, आपल्याकडे पॉवर कमी पडतीये की ती केस लढायची आहे, त्याला सुद्धा आपण परिपक्व नाहीये.
और छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास को संविधान देश में लागू किया गया, तो संविधान छब्बीस जनवरी छब्बीस नवंबर उन्नीस सौ उनचास को संविधान सभा में पेश हुआ। संविधान पेश होने से चार महीने बीस दिन पहले, चार महीने बीस दिन पहले बिना बाबा साहब आंबेडकर जी के बात किए, बिना बाबा साहब आंबेडकर जी से रा, राय राय मशवरा किए, बिना सलाह लिए, चार महीने पहले जल्दीबाजी करके बीटी एक्ट कानून क्यों बनाया गया?
जब देश में संविधान लिखा जा रहा है, संविधान सभा में पास होने वाला है, तो संविधान पास होने से पहले, संविधान को पेश करने से पहले ही ऐसी कौन सी जल्दी थी जो जल्दी चार सौ साल में नहीं दिखाई, जो जल्दी सौ साल में नहीं दिखाई, वो जल्दी चार महीने में क्यों दिखाई गई? उन्नीस सौ उनचास में तो भारत में आंदोलन भी नहीं चल रहा था. उन्नीस सौ उनचास में आंदोलन नहीं चल रहा था क्योंकि अनागारिक भी आंदोलन को चला के चले गए थे अठारह सौ इक्यानवे में. उन्नीस सौ बीस तक आंदोलन देश में त्रिगति तीव्र गति से चल रहा था, पर उन्नीस सौ उनचास में तो नहीं चल रहा था. उन्नीस सौ उनचास में तो मोर्चे भी नहीं निकल रहे थे, उन्नीस सौ उनचास में तो धरने भी नहीं दिए जा रहे थे. तो जब ना मोर्चे थे, ना धरने थे, ना कोई आंदोलन था, तो किसका दबाव था? किसके कहने से तुमने बीटी एक्ट बनाया? किसके कहने से बनाया? कानून तो तब बनाया जाता है जब समाज आंदोलित हो, संघर्ष कर रहा हो, सड़कों पे हो. इसका मतलब ये सोची समझी साजिश थी कि महाबोधि महाविहार पे कानून बनाया जाएगा. अगर कानून बाबा साहब आंबेडकर ने बना दिया तो महाबोधि महाविहार ये मंदिर कुछ नहीं जो भारत में है. एक चीज बता रहा हूं मैं आपको, जो मंदिर भारत में है, जिनको शिरडी साईं कहते हैं या तिरुपति बालाजी कहते हैं, उनपे जब हिंदू धर्म के लोगों का दान.